Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
पट्टण कोडोली डोक्यात लोखंडी टॉमी घालून एकाची निर्घृण हत्या, अवघ्या 4 तासातच आरोपी जेरबंद. हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे एका 20 वर्षीय तरुणाची डोक्यात लोखंडी टॉमीने घाव घालून निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील पट्टण कोडोली येथे शीतपेयाचे साईकृपा ट्रेडर्स आहे. यामध्ये सुलेमान मुंतसरीब राहणार फारिंदा पुलनपूर, महाराजगंज, उत्तर प्रदेश आणि अंकित कुमार शिवप्रसाद राहणार गाव कोनिया, जिल्हा महू, उत्तर प्रदेश हे दोघेही काम करत होते आणि शीतपेयाच्या गोडाऊनमध्येच वास्तव्यास असायचे. 2 दिवसापूर्वी दोघांमध्ये किरकोळ शाब्दिक बाचाबाची होऊन वाद झाला होता. तोच राग मनात धरून आज सकाळी 7च्या दरम्यान अंकित कुमारने झोपेच्या अवस्थेत असलेल्या सुलेमानच्या डोक्यात लोखंडी टॉमीने मारहाण करून गंभीर जखमी केले. यामध्ये सुलेमान हा जागीच ठार झाला. त्यानंतर अंकित कुमारने तो लोखंडी टॉमी लपवून फरार झाला. गोडाऊन चालक विकास भवान सकाळी 7:30ला गोडाऊनमध्ये आल्यानंतर झालेला प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी लगेचच हुपरी पोलिसांना कळवले. हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक निंगप्पा चौखंडे हे आपल्या टीमसह तात्काळ घटनास्थळी भेट देऊन श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण केले. पण काही मिळालेल्या माहितीच्या आधारे चाणाक्ष हुपरी पोलिसांनी अवघ्या 4 तासातच संशयित आरोपीला रेल्वे स्थानक कोल्हापूर येथून अटक केली. या कारवाईत हुपरी पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, कॉन्स्टेबल प्रभाकर कांबळे, संदेश शेटे, अल्पेश पोटकुळे, विठ्ठल कोले आदींनी ही कारवाई केली.